चल लवकर तू थांब एकदा मोठ्या ए, मोठ्या चल उठ उठ लवकर चल पळ, पळ, पळ.
काय झालं काय झालं काय कुणाला मारायचं कुणाला मारायचं मग मग कुठं
अरे मारायचं नाही बाबा चल काय माय आता रजिस्टर लग्नाला साक्षीदार न गवय चल की साक्षीदार म्हणून हा, तुझ्या जीवावर पळून आणली मी हिला.
हा चल ना पटकन.
अरे ब- बंडा त्याचं काय झालं माहित आहे का? अरे मला आज गुराकडे जायचं या.
कुणाकडे जायचंय?
ते काय झालं आमचं म्हातारा चाललंय बाहेर आणि आज गुरं चारायला कोणच नाही गुरं उपाशी मारते नी.
काय लगे तू अरे पण त्यांना टाकून ये ना तू पहिलं.
अरे खाया टाकून आलो असतो र पण काय झालं रानातला घास संपलाय आमच्या.
अरे मग घास सांग की कोणाला तरी आजच्या दिवस चल की राव.
अरे सांगितलं बी असतं र पण आज सगळे चालले ते त्या प- ह्याच्या आ- आपाया लग्नाला हो.
हा. आपाच्या लग्नाला होय आणि काय तू गेला म्हणजे त्याचं लग्न होणारच नाही का
अरे मी नाही जाणार पण माझ्या गुरांकडे कोण नाही राज.
हा. अरे पण बघ ना सांगून तर. बरं नेमकं तुला काय करायचं म्हणजे तुला यायचंय का नाही तेवढं सांग बरं हा.
अरे आलो बी असतो र मला तुला नाराज बी करू वाटणार र पण ती गुरु आज उपाशी मारते ना दिवसभर.
हा. अरे काय पलटी माणूस आहे राव हा आता पस्तर म्हणत होता तिला आण पळून आण पळून काय नाही मी हाय मी साहेब या करतो.
नाही सह्या बी केली असते रे पण माझ्या गुरांचं वाईट वाटतंय रे त्याच्यामुळं.
हा. आता गु- काय गुराचं की बघ असलंय बघ हे. सही
तुझाच मित्र आहे हा तासली फपाललेली गरजेला तर एक बी कामाला येत नाही
अरे काय राव सही करतो म्हणलं राव हा?
नाही करतो म्हणलं होतं रे पण झालं का आमचं म्हातारा ऐकणार म्हातारा लय रेगील आहे आमचं आणि तुला माहित आहे म्हाताऱ्याला जर राग आला आमच्या तर म्हातारा किती रेगील आहे ते.
हा. राहते राहते काय कारण बिरण सांग नको मला माहिती तुला काही सही करायची नाही म्हणून हा आणि हे बघ तुला सांगतो तू नाही सही करायला म्हणून काय माझं लग्न राहणार आहे का?
अरे
दुसरे पोरं बघन मी दुसरे साक्षीदार बघन का तुझ्यावर आणलंय का काय माझं? हॅले, चल के दुसरं चल पटकन.
अ- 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 अरे ऐक पण ऐक की दोन मिनिटं.
सरक.
हो, बाहेर या लवकर लवकर या लवकर लवकर या.
यार काय गडबड आहे हा आलो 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 हा ए, ए, ए.
ए, पाय पड पाय पड आशी- आशीर्वाद द्या पापा एक काम करा अं, मम्मीला आहे ना ते ओवळायचं ताट बीट करायला लावा आणि ती मापट ठेवायला लावा धान्याची तर लवकर लवकर सांगा बरं पटकीने कर
का काय भानगड काय हा. हा. अरे मापट्याची काय गरज आहे ववळा ताट करायला होती की पोरगा कुस्ती करून आलाय आणि मग?
कुस्ती नाही बाबा. <laughs> लग्न.
काय म्हणला?
हा लग्न कराय.
म्हणजे?
आव तिला आणलंय पळवून.
लग्न करायला?
हा.
अन कोणाची पोरगी आहे?
कुणाची? ती धुरपाबाई नाही का धुरपाबाई तिची पोरगी ही.
कोणाची?
धुरपाबाईची.
कुठली दुर्पाबाय
ती नाही का वरल्या आळीतली.
वरच्या आळी तिथे आता घरकुलचं काम चाललंय ती दुर्पाबाय अरे काय पांड्या तुला लाज बीज वाटते का नाही?
हो हो.
हा? आताच्या आता तिला घालून ये आणि म्हणे माप ठेवा आमचं करणं ववळायला हे बघ तिला पटकन घालून ये हा, अक्कल नसल्यावर आणि काय बी करतोय ना का हा?
हा? का? ए, किती मेहनतीने आणलं राव तिला
तुला काय अख्खं गाव जळलं होतं का दुसरं का तालुका वाड्या वस्त्या काय जळल्या होत्या का नेमका दुर्पाबाई पशीच गेला गाडव कुठला. हा?
आ- पण आता आता होऊ द्या की म्हणजे तुम्हाला वाटत नाही का मग तुम्हाला बी सून यावं म्हणून?
अरे मस्त मला वाटतंय तुला हम्म, हम्म, बायको मिळावी मला नातवाडे खेळा असावी पण तू जिथं जायचं नाही तिथंच काशी केलीस की हे बघ तिला घालून येणार तर तुला उंबऱ्यावरच कापीन मी.
मग पण मला कळलंच पाहिजे ना तिला का घालून ये म्हणजे का पसंत नाही का तुम्हाला ती?
अरे मग ती देखणे आहे मग चंद्राचा तुकडा आहे हिच्यासारखी तुला पोर मिळणार नाही.
मग
पण जरा समजून घे की बावळटा ती धोपाबाई म्हणलं तुला कळत नाही का? कळतं का नाही तुला? अक्कल बिक्कल आहे का नाही?
चल बाई घरी.
का?
काय नाही यांचे पराक्रम आहे ते. चल जाऊ दे.
अयो, आपल्याला बोलून नाही.
ये घालून ये तिला पटकरण हा, ये.
येतो ना येतो ना. तुम तुमचे तुमचे तिकडे तुम्ही केलेलं आम्हाला बघाय यायला
अरे पण तुला काय आ- आतल्या गाठी सोडून टाकतो का काय? तुला काय कळतं का नाही अगोदरच माहिती आहे तुला तरी पण तू नको तीच नालायकपणा केला का?
हा.
जा घालून ये त्या पोरीला.
आत- आता कळतंय मला हे.
अरे अरे बावळटा ते दुर्पा माझं तुला माहिती आहे ती नात्यानं तुझी कोण झाली आणलं तो हिला हा पटकन घालून ये.
माहिती असतं तर कशाला केलं असतं मी असं? चल गे जाऊ दे, चल.
काय लका पिढा आहे जा जा घालून ये. नको ते तर काशी करायला गेला लेकरू आकलचा नाही पतिया कसा जन्माला आला कुणास ठाव हा बघितलं चाळीस वेळा मला त्यानं आणि म्हणजे दुर्पाबाची पोरगी नेमका तिथं शेण खाया गेला.